रिपाई महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या हस्ते अक्कलकोट तालुक्यातील बोरेगाव येथे शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना राजाभाऊ सरवदे म्हणाले, राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला रिपाईच्या वतीने सामोरे जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे बोर्ड या माध्यमातून पक्षाला गावागावात, घराघरात पोहोचवण्यासाठी कामाला लागले पाहिजे. तसेच तालुक्यातील विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक बूथवर रिपाईचे वीस ते पंचवीस ॲक्टिव्ह कार्यकर्ते सक्रिय सक्रिय होऊन बूथ यंत्रणा सक्षमपणे राबवावी, असे सर्व कार्यकर्त्यांना राजाभाऊंनी आवाहन केले. यावेळी गुरुसिद्ध तुकाराम माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विहिरीचे भूमिपूजन राजाभाऊ सरवदे आणि तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका सरचिटणीस राजू भगळे, तालुका उपाध्यक्ष संदीप गायकवाड, रिपाई अक्कलकोट शहर अध्यक्ष अजय मुकणार, शहर उपाध्यक्ष सुरेश सोनकांबळे, सोलापूर रिपाई शहर प्रसिद्धी प्रमुख दत्ता कांबळे, शहर संघटक अण्णा माने, बोरेगाव शाखा अध्यक्ष परमेश्वर माने, उपाध्यक्ष धोंडप्पा माने, आदर्श माने, नामदेव माने, ग्रामसेवक विशाल धर्मसाले, सरपंच गौरीशंकर स्वामी, उपसरपंच नवनाथ जडगे, माजी सरपंच उमाकांत गाढवे, तंटामुक्त अध्यक्ष शिवानंद बनसोडे, सदस्य विठ्ठल माने, बाळू माने, माणिक देळे, मलिकांत मलिनाथ माने, अशोक माने, सुरेश माने, समर्थ बनसोडे आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.